मंडळी, आज आहे संडे आणि आज काय आणलेलं आहे? इथं आणल्यात खोबऱ्या. बघा, इथं काय आणले? कोलबी. हे बघा, इथं काय आहे? मोदक आहे बघा, मोदक. हे बघा, बारीक मोदक. हा बघा, आज संडे स्पेशल. अजून येणार आहे चिकन. आणि हे आहेत लॉलीपॉप. बघा बघा, एवढा आज आणलेले आहे मोदक, खोबरी. या खायला मंडळी, या मंडळी. आजची मेजवानी संडेची. हा आहे मोदक बघा. चला या.